वडेट्टीवार हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. या अर्थानं काँग्रेसचा विरोध आहे या सगळ्या परिस्थितीला असं दिसतंय.
हा, राहुल गांधींनी सांगितलं वाटतं तिकडून घेऊ लाल्या, त्यांनी सांगितलं वाटतं इकडे याला, कारण सध्या काँग्रेस मराठीच्या विरोधात लय बोलायला लागलं. उपकाराची परतफेड केली वाटतं ना मराठीची लोकसभेची. काँग्रेस हे मराठ्यांच्या उपकाराची परतफेड करायला लागलं वाटतं. जेव्हा सुपडा साफ करून घेईल आणि मग त्या वडेट्टीवारला एकट्यालाच आवळून बस म्हणा, राहुल गांधी म्हणा एकट्यालाच घेऊन बस, त्याला आवळून बस.
अ, तुम्ही आता म्हणाले दिवाळीपर्यंत हैदराबाद गॅजेट लागू करा, अन्यथा पुन्हा आंदोलन, म्हणजे हे इशारा आहे सरकारला.
वाटप करा म्हणतोय मी, लागू करा नाही म्हणतो.
हा वाटप.
हा, हैदराबादच्या गॅजेटच्या प्रमाणे जो जी आर काढला त्याप्रमाणे मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे. प्रमाणपत्र वाटप सुरू करा. पुन्हा पुन्हा तेच सांगतो, पुन्हा जर करायला आम्ही लागलो तर अवघड आहे आणि अवघड होईल सुद्धा. हे हे पण जाहीर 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 असं सांगतोय मुख्यमंत्र्यांना आणि विशेष करून विखे साहेबांना सांगतो, जी प्रतिमा राज्यात तुमची तयार झाली तिला आता डागाळू देऊ नका. मराठ्यांच्या नजरेतून विखे साहेबांनी आता उतरू नका. त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी त्याचे प्रमाणपत्र द्या. याला जोडून एक विखे साहेबाला आणि फडणवीस साहेबांना सांगतो, संभाजीनगर आणि जालना जिल्हा हा पूर्वी एक होता, इथं दोन लाख चोपन्न हजार कुणबी होते. ते कुठं गायब केले जरा याचं उत्तर आम्हाला द्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.